आजच्या या महत्वाच्या व्हिडिओकडे शेवटपर्यंत लक्ष द्या कारण की आजच्या या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना पावसाची उघाड पाहिजे त्या भागांची नावं त्याचबरोबर उद्या एकवीस मे ला सुद्धा विजांचा कहर पावसाचा धुमाकूळ असलेले जे भाग आहेत त्या भागांची नावं देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला सातत्यानं विचारला जाणारा जो प्रश्न होता तो म्हणजे आपल्याला मॉडेलनुसार चित्रीकरण पाहायचं आहे कुठल्या भागांमध्ये सायक्लॉन म्हणजे चक्रीवादळाशी निर्मिती होते अशा भागांना तर ह्या तिन्ही प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी आपण आता सज्ज आहोत राज्यामध्ये सध्या आपण जर पाहिलं आहे मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये पाऊस अति मुसळधार बरसतोय त्यामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा सर्व जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने पावसाचा जोर वाढलेला आहे सोडलेल्या भागांनासुद्धा पाऊस येत्या तीन दिवसात घेण्याच्या मार्गावरती आहे तिथेसुद्धा चांदण भरी तर थोडा पहिल्यापेक्षा बरा पडेल अशी कंडिशन आहे पूर्व विदर्भामध्ये सुद्धा नागपूर चंद्रपूर गोंदिया या भागांना बावीस तेवीसपासून जोर वाढतो आहे तेवीस तारखेपासून या भागांमध्ये जोर वाढणार आहे अरबी समुद्रामध्ये निर्माण होत असलेलं चक्रीवादळ यामुळे दक्षिण महाराष्ट्राला पाऊस अवघ्या पाच दिवसामध्ये कमी होण्याच्या मार्गावरती आहे ज्यामध्ये कोल्हापूर सांगली सोलापूर सातारा या भागांची नावाबरोबरच धाराशिव पट्टा या परिसराचं त्यामध्ये नाव येतं आहे त्यानंतर बीडपर्यंत हिची मजल तुळजापूर आणि पुण्यापर्यंत सव्वीस तारखेपासून पाऊस थोडा विश्रांती घेणार आहे म्हणजे जो जोर सध्या चालू आहे जी परिषाणी शेतकऱ्यांची सध्या चालू आहे या भागांपर्य या भागांमधनं तो थोडा माघार घेतोय कारण की मान्सूनचे वारे याच टायमिंगला पंचवीस सव्वीसच्या आसपास केरळमध्ये धडकून कर् कर्नाटकच्या काही भागांमध्ये प्रवेश करण्याच्या शक्यता दाट आहेत त्यानंतर Uh, जी मान्सूनची परिस्थिती आहे ती आपण uh, लगेचच हा व्हिडिओ चार मिनटापर्यंत आपण आपण उद्याच्या माहिती देऊयात आणि नंतर uh, दोन तीन मिनटामध्ये मान्सूनची सॅटेलाईट इमेजेस तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करूयात तर आता बघूयात उद्याची कंडिशन ज्या शेतकऱ्यांचे लग्न कार्य या सांगितलेल्या भागांमध्ये आहे जसे की छत्रपती संभाजीनगर नाशिक जिल्हा अहिल्या देवीनगर परिसर त्यानंतर uh, जे काही पुण्याचे भाग आहेत मोशी वगैरे जुन्नर वगैरे पट्टा सातारा सांगली हा अंदाजही शेतकऱ्यांसाठी आहे आणि हा त्या शेतकऱ्यांच्या लग्नांसाठी हा अंदाज आहे कारण की या भागांना उद्या दुपारी लवकर कोणत्याही क्षणी गरमीच्या लेवलमुळे लवकरच ढगांची निर्मिती होणार आहे आणि पाऊस टप्प्याटप्प्याने ते सुरुवात करेल छत्रपती संभाजीनगरला उद्या दुपारनंतर कोणत्याही क्षणी आजच्यासारखी कंडिशन आहे नाशिक जिल्ह्यामध्ये उद्या एक नंबरचा पाऊस पडणार आहे म्हणजे <coughs> बऱ्याचशा भागांना जवळपास सर्दूळ म्हटलं तरी हरकत नाही आहे इथे वा विजांच्या कडकडाट आणि सर्वाधिक जास्त विजा कोसळण्याची भीती उद्या एकवीस मेला सर्वाधिक जास्त ठरणार आहे पुण्यामध्ये सुद्धा उद्या रेकॉर्ड ब्रेक वातावरण राहणार आहे अहिल्या देवीनगर परिसराचे दक्षिण पूर्व आणि पश्चिम हे सर्व बाजूस उद्या वातावरण हे दुपटीनं चालणार आहे त्यानंतर सोलापूर आणि धारशिवचं कनेक्शन तुळजापूरचं देखील कनेक्शन आणि बीडच्या दक्षिणेकडील आणि पश्चिमेकडील भागांचं कनेक्शन सुद्धा सेम कंडिशनमध्ये येत आहे उद्या जळगाव दक्षिण भाग छत्रपती संभाजीनगर दक्षिण काही ठिकाणी तर उत्तरेकडील बऱ्याचशा भागांना ज्यांची नावं कन्नड शिल्लोड अशी येत आहेत या भागांनासुद्धा पाऊस आहे ज्या प्रभात बोकरदनमध्ये भाग बदलत भाग सोडत उद्याचा एकवीस मेचा पाऊस देखील असणार आहे या काळात अमरावतीच्या उत्तरेकडील भागांना वातावरण सक्रिय होईल त्यानंतर ही परिस्थिती आणखी बिघडत जाईल त्या भागांची नावं म्हणजे जालना जिल्हा सुद्धा यामध्ये आहे नांदेडच्या दक्षिणेकडील भागांमध्ये लातूरच्या बऱ्याच ठिकाणी परभणी परळी वैजनाथ ह्या परिसरात देखील पाऊस धुमाकूळ घालणार आहे खानदेश जवळपास बऱ्याच भागांमध्ये पावसाचा अलर्ट एकवीस तारखेला सुद्धा आहे विजांच्या कडकडाटामध्ये ही कंडिशन सक्रिय आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे काही चिखली खामगाव हे भाग येत आहेत त्यानंतर मौताळा परिसर दाताळा परिसर ते जवळपास उत्तरेकडील मलकापूरपर्यंत पावसाची मजल आणखीन वाढणार आहे वातावरणाचा सर्वाधिक जास्त जो परिणाम होईल तो धुळ्याच्या दक्षिण भागामध्ये आणि जळगावच्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा मॉडेलनुसार बराचसा पाऊस राहणार आहे चंद्रपूर गोंदिया भंडारा या भागातही सध्याची परिस्थिती भाग बदलत तर पंधरा टक्केवारीनुसार क्लाऊड कवरेज एरिया तर सतरा आहे पण घेण्याची व्याप्ती जी आहे ती पंधरा ते पंचवीस टक्के तालुक्यानुसार वेगवेगळे आहे या भागांना देखील उद्यासा पाऊस असणार आहे जालना परभणी बीड ह्या भागांमध्ये अति अवकाळी पावसाची नोंद देखील उद्या होईल उद्या नाशिक जिल्हा पुणे सांगली काही ठिकाणी सातारा बऱ्याच ठिकाणी जालना छत्रपती संभाजीनगर अहिलेदेवीनगर परिसर बीड मराठवाड्यातले जवळपास सर्व जिल्हे मंडळी चालते हिंगोली वगळता तर ह्या भागांना जास्त पावसाची नोंद उद्यासुद्धा एकवीस मेला होणार आहे त्यानंतर परिस्थिती जर आपण पाहिली तर रात्री मध्यरात्री कोणत्याही क्षणी वातावरण आणखीन तीव्र होऊ शकतं ते म्हणजे नांदेड जिल्ह्याचं उद्याच्या एकवीस तारखेला मध्यरात्रीसुद्धा वातावरण अवकाळी पावसाचं राहणार आहे जालना जिल्ह्यातीलही सर्व तालुक्यांना उद्या पाऊस झोडपून काढणार आहे त्यानंतर आपण परिस्थिती पाहूयात काही भागांची पाऊस कमी होण्याची बावीस तेवीस चोवीसला सुद्धा पाऊस अति वाढणार आहे पण तुम्ही लक्षात घ्या मी तारीख कोणती सांगतोय की तुम्ही म्हणताल परत कमेंटमध्ये तुम्ही पाऊस कमी होणार म्हणून सांगितला हा शब्द आहे फक्त पाऊस कोणत्या तारखेला कमी होणार आहे हे देखील पाहूया ज्यावेळेस तेवीस तारखेला सायक्लॉनिक सिस्टीमचा सा पूर्ण एल पी प्रेशरमध्ये रूपांतर होईल त्यानंतर तो चक्रीवादाची दिशा आहे की सध्या उत्तरेकडील जाताने गुजरातच्या मार्गे स्पष्ट दिसते आहे त्यानंतर कंडिशन पंचवीस तारखेला के केरळमध्ये मान्सून येऊन धडकण्याचे आहेत केरळच्या कोकणपट्टी एरियामध्ये मान्सूनच्या सरी पंचवीस आणि सव्वीस तारखेच्या दरम्यान कोणत्याही एका तारखेला सक्रिय होतील या सव्वीस तारखेला सोलापूर कोल्हापूर कर्नाटकला जो जोर आहे वादळी वारे ह्या चारकांमुळे जास्त वाटतील मान्सून वारे असतील काळे भोर डग असतील याच्यामध्ये त्यामुळे जवळपास दक्षिण महाराष्ट्र सर्वच पाऊस विश्रांती घेतोय सव्वीस तारखेनंतर पण याच काळामध्ये बुलढाणाच्या उत्तरेकडील बाजूंना वाशिम पट्ट्यांना नागपूर पट्ट्यांना देखील अवकाळीचा जोर कायम राहणार आहे स पंचवीस आणि सव्वीस तारखेच्या दरम्यान ज्यावेळेस तेवीस आणि चोवीसला हे गुजरातचं सायक सॉरी अरबी समुद्रातलं जे सायक्लॉन बनतं आहे त्यानंतर इकडे म्यानमारकडे सुद्धा बंगालच्या उत्तरेकडील खाडीमध्ये कोलकाता धडकण्यासाठी दुसरं सायक्लॉन पंचवीस सव्वीस तारखेला सक्रिय होण्याच्या मार्गावरती आहे याच काळामध्ये सत्तावीस तारखेपर्यंत मराठवाड्यातला आणि पश्चिम महाराष्ट्रातला पावसाचा धुमाकूळ सत्तावीस तारखेपासून कमी होईल म्हणजे जवळपास आपल्याला जो या काळामध्ये पावसाची जी जोर आहे पावसाची जी भीती आहे ही मराठवाड्यातली आणि पश्चिम महाराष्ट्रात जोराने वाऱ्याने वाहणारी कंडिशन जी आहे ही कमी होण्याच्या मार्गावरती आहे तर मित्रांनो व्हिडिओमध्ये जाता जाता आणखी एक शेड्यूल सांगण्याचा सा प्रयत्न करेल तो देखील ऐका राज्यामध्ये सध्या लग्न सराईचा धुमाकूळ चालू आहे बऱ्याचशा भागांमध्ये उदाहरणार्थ भोकरदन जाफराबाद छत्रपती संभाजीनगर बुलढाणा जिल्ह्यामध्ये रात्रीच्या लग्न करण्याचे सध्या रपाटे चालू आहेत पण हे टायमिंग आपलं दुपारपर्यंत घेत चला नाहीतर मग आठच्या आणि नऊच्या नंतर वातावरण शांत झाल्यानंतर ही टायमिंग ठेवा सध्याच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर बघू वाटत नाही असे प्रकार देखील महाराष्ट्रामध्ये घडत आहेत ज्यामुळे शेतकऱ्यांच्या मुलींच्या लग्नामध्ये हा अडथळे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे तर दुसरी गोष्ट अशी आहे की विजांचे जवळपास एकट्या जालन्यामध्ये दहा ते बारा बळी माणसाचे आणि जनावरांचे सुद्धा बो बरेचशा प्रमाणात बळी गेलेले आहेत ह्या शेतकऱ्यांना की विनंती आहे मी काही चार्ट तुमच्या स्क्रीनवरती देतोय या सगळ्या नियमांचं पालन जर केलं तर बऱ्यापैकी